हॅलो, नमस्कार. मी पूनम चव्हाण आपल्या श्री स्वामी समर्थ स्वामींच्या यूट्यूब फॅमिली या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. आजचा आपला व्हिडिओ खूप इंटरेस्टेड आणि खूप हितगुजाचा होणार आहे. का तर आजचा आपला तोडगा एक नवीन प्रकारचा आहे. खूप संकट उपयोगी येणारे हे तोडगे आहेत, हे ग्रंथरूपी तोडगे आहेत. तर तुम्ही सर्वांनी कुठेही न थांबवता व्हिडिओ संपूर्ण पहा. गुरुमाऊलींनी सांगितलेले संपूर्ण तोडगे तुम्हाला लाभणार आहे, लाभ देणारेही आहे. तर व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया.
तुमच्या कर्माच्या पुण्याईचा जर बोजा भरत गेला तर स्वामी माऊली स्वतःच तुम्हाला दर्शन देतील आणि प्रचितीही देतील. असो आपल्या मेन मुद्द्यावर आता येऊया. तर आजचा आपला तिसरा व्हिडिओ व्हिडिओ आहे संकट येणारे त्यातून तोडगे. तर पहिल्यांदा मी सांगते, पहिल्या मार्गातील संकट येणारे सेवा खूप ही नित्यसेवा. हे नित्यसेवामध्ये प्रचंड प्रचंड ताकद आहे. हे आपले संकटमार्गी सेवाचं निवारण करणारं हे एक ग्रंथ आहे. ह्याचे पठण, ह्याची सेवा नित्यनेमाने करत राहिलो पाहिजे. तुम्ही फक्त आरतीला जाता आणि वरच्या सुरुवात सकाळच्या किंवा संध्याकाळच्या आरत्या असेल तेच वाचन करता आणि कालभैरवाष्टका आणि सांगितल्याप्रमाणे स्त्रीसोक्त, पुरुषसोक्त, मलगासुक्त ह्याच्या व्यतिरिक्त ठराविकच सेवेकऱ्यांना मला माहीत असेल की ह्यातली माहिती थोडीफार असेल, परंतु ह्याच्यात बरेच अध्याय आहेत. गीतेचा अध्याय आहे, गीतेचा चौदावा अध्याय तुम्ही रोज पठण करता का? रामरक्षा स्तोत्र आहे ते रोज तुम्ही पठण करता का? केलं पाहिजे. सेवा सांगेल एवढं सेवा नाही करता तुम्ही अधिक सेवा करा, बघा तुम्हाला संकट येणारच नाही. बऱ्याच प्रश्नांच्यावर एकच उत्तर असते, नित्यसेवा, नित्यसेवातील सेवा. म्हणून तर याला नाव दिलेलं आहे नित्यसेवा. रोज करणारी रोजची सेवा आणि ती सेवा आपल्याला फल फलश्रुती देणारी आहे. तर बघा, आपण प्रचंड ठिकाणावर अडकलेलो आहोत. जर तुम्ही श्रीसूक्त पुरुषोक्त रोजच्या रोज सोळा वेळा पठण केलं आणि त्याची एकदा एकदा फलश्रुती म्हटली तर तुम्हाला संसार मार्गात येणारे कुठलेच अडथळे राहणार नाहीत आणि स्वामी माऊलींच्या कृपेने सगळे तुमचे अडथळे दूर होणार आहेत. तर खूप सोपा आहे ना तोडगा, कारण आपल्या हातातच आहे. ह्या तोडगा आपल्या घरातच आहे. नित्यसेवा असा सेवेकरी नाही की त्याच्याकडे हे पुस्तकच नाही आहे. आणि जरी त्यातून नसेल तर मी तुम्हाला सांगते, आपल्या गुगल ॲपवर दिंडोरी प्रणित सेवा मार्गात नित्यसेवा सर्च करा तर हे तुम्हाला ॲप मिळून जाईल आणि रोजचं तुम्ही त्याच्यात अकरा माईक जप करू शकताय. आरत्या आहेत पूर्ण या पुस्तकातील, संपूर्ण नाही पण मेन मेन जी जी आहे त्या त्या गोष्टी त्यात मिळून जातील आणि तुमच्या सेवा रोजच्या होऊन जातील. तुम्हाला समजलं असेल, नित्यसेवेच्या सेवेने आपल्याला आपले बरेचसे प्रश्न सुटले जातील.
आपल्याला प्रचंड संकटातून बाहेर काढणारे एकमेव औषध आहे नित्यसेवेचे. तर आता तुम्ही ह्या सेवेतल्या सेवा करायला लागा. निश्चितच असे वारंवार माझे व्हिडिओ तुम्हाला येणारच आहेत. तुम्ही जर यातून सुद्धा नाही सुटला तर पुढचे सुद्धा तोडगे गुरुमाऊलींचे मी तुम्हाला सांगणार आहे सातत्याने, कारण व्हिडिओ फार मोठा होत राहतो म्हणून मला व्हिडिओ वेळेचं बंधन आहे, म्हणून मी प्रत्येक व्हिडिओ थोडे थोडे व्हिडिओ तोडगे तुम्हाला सांगितले जाईल. तर बघा, त्यानंतर आपलं स्वामी चरित्र सारामृत. तर तुम्ही क्रमशः तीन अध्याय तर तुम्ही पठण करताय, पण माझ्या म्हणण्याने तुम्ही जर ह्याचे रोजच्या रोज एक पारायण केले तर तुमची गणती खूप सेवेत केली जाणार आहे. तर तुम्हाला मी अजून पंचेचाळीस मिनिटाचा वेळ द्यावा लागणार आहे. तुमच्या कामातून तुम्ही जर सकाळी लवकर उठून जर हा वेळ दिला तर तुमच्या घरातल्या सर्व सर्व व्यक्तींचे प्रश्न सुटले जाणार आहेत. सारा अमृत असे अमृत आहे की ते पेल्याने सगळे गुणदोष, सगळे वाईट साईड, शाप ताप सगळे नष्ट होणार आहेत आणि आपला प्रपंचिक मार्ग आध्यात्मिक मार्ग होऊन जाणार आहे. साक्षात स्वामी समर्थ ह्यात आहेत. स्वामी समर्थांचा अमृत आहे म्हणून ह्याला सारामृत म्हणतात. हे सारामृतचं जर पारायण तुम्ही रोजच्या रोज केलं सा, क्रमशः तीन अध्याय तर तुम्हाला करावं लागणारच आहे, परंतु त्या व्यतिरिक्त जर तुम्ही रोज जर पारायण एक एक केलं तर असे बरेच पारायण झाले तर किती पुण्याचा मार्ग तुम्हाला लागणार आहे हे मी सांगू शकत नाही, इतकी गणती होणार आहे. तर तुम्हाला या सारामृतचा सुद्धा तोडगा मिळालेलाच आहे. नंतरचा बघा तुमचा तोडगा संक्षिप्त भागवत हा तोडगा. हा तोडगा तर आपल्या संसारात खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक घरात पितरांचा त्रास असतो आणि पितरांच्या त्रासाला कुठे जाऊन शांती करणे हा त्याचा पर्याय नाही. कशाला पैसे फार खर्च करायचे, आपल्या मार्गातील फक्त हे संक्षिप्त भागवत एकदाच आणा आणि कायम पिढ्यांना हे फक्त वरदान द्या की आपल्या घरात प्रत्येक एकादशीला श्रीमद संक्षिप्त भागवत गीता तुम्हाला उलटं दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये वाचलं गेलं पाहिजे. सातशे श्लोकी पारायण आहे. हे जर प्रत्येक एकादशीला आपल्या घरात पठण केले जाईल तर आपल्याला पूर्णतः पितरांचा खूप छान आशीर्वाद लाभेल, पितरांना सद्गती लाभेल. जिथे पितरांचा आशीर्वाद लागतो तिथे सगळं काम सगळे कामे पूर्ण होतात, कोणतेही संकट होत नाही. साक्षात स्वामी समर्थांनी पण सांगितले की तुम्ही देवादिकांचा सुद्धा आशीर्वाद नाही घेतला तरी चालेल, पण पितरांना तुमच्या सद्गती प्राप्ती झाली पाहिजे, पितरांना तुमच्या मोक्ष मिळाला पाहिजे, तेव्हा कुठे तुमचे संसार, तुमच्या संसारात येणारे जे काही वाईट प्रसंग आहेत ते कारणी लागतील. त्यामुळे तुम्ही हा पंधरा दिवसातून फक्त एकदाच करायचे आणि ह्याला एकच तास लागतो, एवढा वेळ द्या आणि हे पारायण करून घ्या. खूप या सेवेची प्रचिती आहे. जिथे पितरांना सद्गती तिथे घरा घरातल्यांना सगळ्यांना खूप मोठी आनंदाची गती, हे लक्षात ठेवा आणि हे पारायण जर एकादशीला कराच. त्यानंतर बघा, जर पौर्णिमेला आपण आपल्या घरात सत्यनारायणाची पूजा घालायची. तर का घालायची? आपल्या घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही बसली पाहिजे. आपल्या घरात लक्ष्मी कायमस्वरूपी वास राहिली पाहिजे, निवासाला आली पाहिजे, अलक्ष्मी बाहेर गेली पाहिजे आणि लक्ष्मी प्राप्ती आपल्या घरातील जे आपण तोडगे करतो त्याला यश आलं पाहिजे. त्या यशासाठी आपल्याला मंथली जर पौर्णिमेला सत्यनारायण घालायचं आहे. तर सत्यनारायण घालायला फार खर्च लागत नाही. कोणताही स्वामींना आपण घरी बोलवून त्यांना सत्यनारायण घालायला दान द्यायला सुद्धा खर्च लागत नाही. हे पुण्य आपणच कमवायचं आहे, आपणच करायचं आहे आणि सत्यनारायण आपणच घालायचं आहे. फक्त याला नियमावली आहे, तेही मी तुम्हाला सांगते बघा. सत्यनारायण हा प्रदोष काळात घालायचा. साडेपाच ते साडेसात ह्या काळात छोटीशी पूजा मांडायची. ती पूजा मी तुम्हाला फोटो डिस्क्रिप्शनमध्ये दे छोटासा पाठवून ती लक्षात ठेवा, किंवा तुमच्या केंद्रातून तुमच्या जर नंबर असेल तर तिथं आपल्या जर पौर्णिमेला त्याची माहिती पाठवली जाते, तरी पण मी थंबनेलमध्ये सुद्धा एक फोटो पाठवीन, तो फोटो पाहून घ्या. तशा स्वरूपात तुम्ही पूजा मांडा. खर्च काही नाही आहे, खर्च फक्त आपला इतपतच आहे की आपल्या घरात पुरल असा छो एवढासा शिरा करायचा आणि तो घरातल्या व्यक्ती व्यतिरिक्त कुणालाही द्यायचा नाही. तो फक्त घरातल्याच लोकांनी खायचा प्रसाद. त्याचं पुण्य असते म्हणूनच सांगते मी तुम्हाला की तो प्रसाद कुणाला बाहेरच्या व्यक्तीला द्यायचा नाही, आपण घरीच खायचा. आणि जर पौर्णिमेला सत्यनारायण घालायचा. जर मासिक विटा सुतक असेल तर ते तो पौर्णिमा सोडून तुम्ही इतर पौर्णिमेला घालू शकताय. खूप मोठा लाभ आहे. पौर्णिमा आपण करायच्या, कारण पौर्णिमा स्वामींच्यासाठी महिन्यातून एक तरी उपवास करावा. आपले गुरु आहेत आणि पोटासाठी आराम पण मिळतो. सगळ्याच गोष्टी सगळ्याच सारख्या नसतात. तर असो पौर्णिमेचं महत्त्व बघा. तर सत्यनारायण पौर्णिमा घातल्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा आपल्या किचनमध्ये कायमस्वरूपी वास घेते. आणि अन्नपूर्णा म्हणजे पार्वती पार्वती देवीचा अवतार आहे. पार्वती देवी जिथे जिथे वास करेल तिथे तिथे भगवान शिवशंकर आपल्याला आशीर्वाद देतात. आणि भगवान शिवशंकरचा जर जिच्या घरात आशीर्वाद असेल तर तिथे कशाचीही कमतरता पडणार नाही. शिव म्हणजे खूप मोठे अवतार आहे आपले स्वामी. सदा शिव हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो ह्या ह्या वाक्याचा नेहमी पदोपदी उल्लेख करत असतात. शिवशंभो शिवशंकर हे आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी निश्चितच येतात. म्हणून भगवान श्री विष्णूचा आशीर्वाद घ्या, लक्ष्मी मातेला घरात आणा आणि त्याबरोबरच अन्नपूर्णा देवतेचाही आशीर्वाद घेऊन भगवान शिवशंकराचाही आशीर्वाद मिळून जातो. किती मोठं बघा काम करतं हे सत्यनारायण. एवढ्यासाठी आपण फक्त वेळ दिला पाहिजे आणि सेवा केल्या पाहिजे. त्याही सेवा निस्वार्थी मनापासून करा, खूप मोठी प्रचिती आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ही मल्हारी सप्तशती आठवड्यातून एकदा वाचली गेली पाहिजे. <coughs> सॉरी, तुम्हाला जर तुमचं कुलदैवत, महाराष्ट्राचे कुलदैवत तर खंडोबा देव, जेजुरीचा खंडोबा देव आहेत, परंतु वैयक्तिक तुमचं कुलदैवत जर खंडोबा महाराज असतील तर तुम्हाला जर रविवारी मल्हार सप्तशतीचं पठण केलंच पाहिजे. खूप सुंदर बरं का हे पठण केल्यानंतर घरात खूप मो-, खूपच वेगळी प्रचिती येते, पॉझिटिव्ह थिंकिंग कायमस्वरूपी राहते. खूप म्हणजे खूप प्रसंग, वाईट प्रसंग येतच नाहीत, पण चांगले प्रसंग अनुभवायला मिळतात. तुम्ही ह्याचा अनुभव घ्या आणि सांगा नंतर. खूप मोठा या पारायणाचा मल्हार सप्तशतीचा पठणाचा अनुभव आहे. खूप छान, सगळ्यांनी करा, पठण करा. महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. जर रविवारी सगळ्यांना सुट्टी असते, त्या सुट्टीच्या दिवशी जर तुम्ही एवढं जरी पठण केलं तर बरेचसेच प्रश्न मार्गी लागतील. त्यानंतर बघा तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पठण लागते. ज्या घरातील कुलदेवी म्हणजेच आपली लक्ष्मी, म्हणजेच आपली आई, थोरली भाऊजं, बहीण, तिने जर जर मंगळवारी दुर्गा सप्तशती किंवा शुक्रवारी दुर्गा सप्तशतीचे एक पारायण केले तर किती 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 पुण्याई लागेल, किती वाडवडिलांची पुण्याई येईल, पुढच्या सात जन्माला सात जन्मातल्या लोकांना सुद्धा पुण्याई ठेवून ठेवून जाऊ इतकी पुण्याई आपण घरात ह्या वास्तव्यात राहणार आहे. इतकं ह्या दुर्गा सप्तशती पठणाचं महत्त्व आहे. आणि या दुर्गा सप्तशती पठणाने प्रत्येक प्रश्न सुटला जातो. प्रत्येक देवीचं हे महत्त्व आहे. आणि जिथे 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 प्रत्येक देवीची सेवा केली जाते तिथे तिथे आई भगवद्गीता आपल्या मुलाबाळांच्यावर, आपल्या पतीवर, आपल्या स्वतःवर असा हात ठेवून आशीर्वाद देऊन जाते. हे आपल्याला समजत देखील नाही, कारण आपल्याला जेव्हा संभ समजते केव्हा सांगू, जेव्हा आपली परिस्थिती हळूहळू परिस्थिती बदलत जाते व आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाते, पॉझिटिव्हिटी घरात राहते, आपल्या घरातील वातावरण आनंदमय राहते. स-, घरात दहा लोकं असू दे, सात लोकं असू दे, आनंदानं वावरत असतात, आहे त्याच्यात सुख समाधान असते. हीच आपली मोठी संपत्ती असते. आणि या संपत्तीत आपण आनंदमय जीवन जर जगत असलो तर आपण आठवड्यातून एक वार ह्या देवीसाठी दिला पाहिजे आणि दुर्गा सप्तशतीचं पठण हे केलंच पाहिजे. खूप प्रसंग, खूप वाईट साईट प्रसंग प्रत्येकावर येतात. जगी असा कोणीही सुखी नाही. प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या मार्गातून दुःख हे मिळालेलंच असते. कर्माचे भोग हे भोगावेच लागतात. <coughs> ते भोग कमी करण्यासाठी आपल्या गुरुमाऊलींनी हे काढलेले ग्रंथरूपी तोडगे आहेत. तर हे तोडगे तुम्ही वापरा आणि आपल्या संसार जीवनात, आपल्या संसारी सुखात सुखमयच करा, कारण जेणेकरून आपल्याला कोणतंही संकट आपल्या आसपास फिरकलं नाही पाहिजे, काळी शक्तीची जादू आपल्या आसपास वावरली नाही पाहिजे, आपल्या घरात आली नाही पाहिजे. ह्या लक ह्या गोष्टीची लक्षात ठेवा आणि हे पारायण करायला चालू करा. ज्या घरात बघा महिला अ, मंगळवार करतील, ज्या घरातील पुरुष गुरुवार करतील तिथे कुणालाही पत्रिका दाखवायची गरज नाही, कसली शांती घालायची गरज नाही, कुठल्या ज्योतिषाला हात दाखवायची गरज नाही. आपले सगळे ज्योतिष हे ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक सद्गुरू स्वामी समर्थ महाराज हे सगळे विधाताचे विधाता आहेत. इथेच सगळी आपली पत्रिका आहे, इथेच जन्मकुंडली आहे आणि इथेच त्यांना हात कुठे दाखवायचा, हा त्रिवार मुजरा करताना, कारण हात आपला त्रिवार मुजरा करतानाच बघतात. आणि स्वामी माऊली जे वाईट गोष्टी जर इथे लिहिले असले तर ती पुसून टा पुसून टाकायची ताकद फक्त ही कुठल्याही देवाला परवानगी नाही, फक्त आपले ब्रह्मांड नायकांनाच परमिशन आहे. आपल्या नशिबात लिहिलेली वाईट गोष्ट सुद्धा पुसून टाकायची आणि चांगली गोष्ट लिहून द्यायची. म्हणजे डोंगरा एवढं संकट किती वेळा मी म्हणत असते की डोंगरा एवढं येणारं संकट माऊली असे फुंकर मारून आपल्यावर सोडून देतात. म्हणजे बघा आपण तेवढेसेच भोग भोगतो, एवढी ताकद आपल्या माऊलींच्या शक्तीत आहे, माऊलींच्या सेवेत आहे, माऊलींच्या त्रिवार मुजरेत आहे. तुम्हाला लक्षात आले असेल आपल्या माऊलींच्या सेवेत किती ताकद आहे. त्यानंतर बघा महालक्ष्मी स्तोत्र, हे रोज रात्री झोपताना मला तर मिजून बघा हे वाचायला सातच मिनटं लागतात. सात मिनिटात किती मोजकीच पान आहेत, सात मिनिटात ह्याचं पठण होतं. पण ह्याच्यात महालक्ष्मी अष्टकम आहे, महालक्ष्मी स्तोत्र आहे आणि आपल्या देवीची आरती आहे. हे जर आपण रेग्युलर वाचत गेलो तर महालक्ष्मी आपल्या मुखात नाही का वावरणार, आपल्या शरीरात नाही का वावरणार, ती लक्ष्मी देवी आपणच लक्ष्मी स्वरूप आपल्याला देणार नाही का? आपल्या शरीरातील आपल्या शरीरातील महत्त्वाचा जो शुक्र असतो तो शुक्र जागा करण्याचं काम ही माता करत असते. म्हणून हिची सेवा महालक्ष्मी स्तोत्रम पठणमध्ये आहे आणि ते आपण महालक्ष्मी अष्टकम वाचून आपलं शुक्र जागा केला पाहिजे. आणि शुक्र जागा झाला की आपल्या घरात लक्ष्मी कायम वास्तव्यास येते, आपल्याला पैशाची कमतरता कधीही भासत नाही. ह्याला प्लसची जोड द्यायची असली तर तुम्हाला मी सांगते विष्णू सहस्त्रनामावली, विष्णू सहस्त्रनामावली त्याच्यानंतर जर तुम्ही वाचला ह्याला अर्धा तास लागतो, कारण मनापासून वाचा, वाचायचं म्हणून वाचू नका. तरी विष्णू सहस्त्रनामावली वाचली जाय वाचली जाईल, लक्ष्मी कुठेही जाणार नाही, लक्ष्मी तिथे स्थिर राहील. आणि विष्णू देवता जिथे आपण हाक मारतो तिथे लक्ष्मी येते, आणि लक्ष्मीला जिथे हाक मारतो तिथे लक्ष्मी सॉरी विष्णू देवता निश्चितच येतात. म्हणजे ते दोघांची सेवा किती प्रचंड लाभदायक आहे हे तुम्हाला समजले असेल. त्यानंतर बघा व्यंकटेश स्तोत्र, हे शुक्रवारी वाचा तुम्ही, जर शुक्रवारी वाचा व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा आता लक्ष्मी सहस्त्रनाम अष्टकम आणि विष्णू सहस्त्रनामाचे तसेच ह्याची आहे. परंतु जर आपल्याला वाईट वाईट भोग आपल्या वाट्याला असतील जास्त प्रमाणात तर आपण त्या दोन सेवा करून जरी आपल्याला प्रचिती येत नसली तर आपली प्लसची ही एक सेवा असते. म्हणून मी प्रत्येक वेळी म्हणत असते की नाही, आपण सेवा करत असतो ना, आपल्याला जर एकशे आठ पारायण करायला सांगितली तर आपण एकशे पंचावन्न पारायण करा, एकशे एकावन्न पारायण करा, कारण नेहमी प्लस करायला जातो ना तिथं कधीही मायनस होत नाही, तिथं नेहमी प्लस होतो आणि प्लस जिथं होतो तिथं सगळ्या घराचा उद्धार होतो. म्हणूनच त्या दोन्ही बरोबर ही प्लसची सेवा करा व्यंकटेश स्तोत्र, आणि ह्या ह्या सेवेचा अनुभव घ्या, प्रचिती घ्या. निश्चितच तुम्हाला कुठलाही प्रश्न राहणार नाही, सगळे प्रश्न तुमचे सुटले जाणार आहेत. वारंवार मी तोडग्याचे तुम्हाला व्हिडिओ पाठवतच जाईन. तरीसुद्धा तुम्ही यातील जे तुम्हाला वेळ मिळेल तसा तुम्ही सेवा करायला लागा. माझ्या ताईंनो, माझ्या दादांनो, तुमच्या घरातील भरपूर प्रश्न हे सुटले जातील. त्यानंतर तुम्हाला नवनाथ भक्तिसागर, आपल्या घरात मोठा ग्रंथ असतो, आपल्याला एवढा मोठा वाचायला वेळ मिळत नाही, म्हणून आपल्या सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्या वेळेचा, कारण आपण सगळे संसार उपयोगी लो संसारमार्गी लोक आहोत, त्यांना वेळ त्या वेळेची जाणीव असते. प्रत्येकजण पोटा पाण्यासाठी काही ना काहीतरी करत असतो. सगळं जर आपण हे नुसतं वाचन करत बसलो तर खाणार कुठलं, हे सुद्धा गुरुमाऊलींनी विचार केलेला आहे. म्हणून हे भक्तिसागर मोठा ग्रंथ असून आज छोटा केलेला आहे. आणि ह्याचं पठण जर जिथे केले तर तिथे शेतापासून ते आपल्या नोकरीपर्यंत, घरापासून ते दारा धंदा व्यवसायापर्यंत ह्या याची गोष्टीची प्रचिती आहे. नवनाथांना जर तिथे मांडलं गेलं, नवनाथांची सेवा केली जाईल, तिथे कसलाही वाईट साईट प्रसंग येत नाही. वाईट प्रसंग येत असेल तोही दूर होऊन जातो. आपल्या पाठीवर नवनाथांचा आशीर्वाद राहतो. नवनाथ हेही सुद्धा दत्त महाराजांचे अवतार आहेत. दत्त महाराजांचे प्रचंड लाभदायक अवतार आहेत. माझ्या सेवेकरी बंधूंनो, ह्या सगळ्या सेवा मी सांगितलेल्या आहेत, ते तुम्ही जर मनापासून केल्या तर तुम्हाला खरोखर सांगते खूप मोठी प्रचिती येणार आहे, खूप तुमचे प्रसंग दूर होणार आहेत. स्वामी स्वामी मार्गात जो येतो त्याला स्वामी आपलं आपल्या मार्गातून कधीच बाहेर काढत नाहीत. भले ते जे आधीचे कर्म वाईट असले तरी येणारे कर्म बघून स्वामी माऊली सगळे माफ करतात आणि त्यांचे संकट स्वतःवर घेतात आणि ते दूर करतात. कितीही प्रसंग बघा, काहींचे गाडीत ॲक्सिडेंट झालेले आहेत, परंतु त्यांच्या गाडीचा पाक चक्काचूर झालेला आहे. त्यांच्या गाडीतील मूर्तीसुद्धा पूर्ण स्वामींची अशी पूर्ण फुटली गेलेली आहे. असे खूप अनुभव आम्हाला सांगितले गेलेले आहेत, परंतु त्या गाडीतील व्यक्तींना काहीही झालेलं नाही. ह्याचा अर्थ बघा ना तुम्ही, स्वामींनी जी काही विपत्ती हानी आहे ते स्वतःवर घेतलेली आहे, म्हणून तर त्या गाडीतील मूर्ती पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. म्हणजे जे काही संकट असते ते माऊली आपल्या स्वतःवर घेतात, पण आपल्या भक्ताला खुरकुटी एवढं सुद्धा संकट देत नाही. म्हणून आपण सगळ्यांनी स्वामी मार्गात येऊन पदोपदी स्वामी सेवा केल्या पाहिजे. आमच्यासारख्या सेवेकऱ्यांनी सांगितलेल्या सेवा वारंवार तुम्ही करत राहिला तर तुमचा निश्चितच मार्ग स्वामीमय होईल. तुमच्या मार्गातील सगळे प्रश्न स्वामी माऊलींच्या कृपेने नष्ट होतील. तुमच्या मार्गात फक्त आनंद आनंदच राहील. तुमच्या घरी लक्ष्मीची कृपा होईल. तुमच्या घरात सातत्याने पॉझिटिव्ह थिंकिंगची सा निवास राहील. तुमच्या घरात पॉझिटिव्हिटी तयार होईल आणि ज्या घरात पॉझिटिव्हिटी राहते त्या घरात कधीही वाईट साईट प्रसंग येत नाही, वाद कलह द्वेष होत नाही. जिथे वाद कलह द्वेष होत नाही तिथे लक्ष्मीची कमतरता भासत नाही, प्रश्नच नाही. म्हणजे एका थोडक्या गोष्टीनं किती प्रचंड लाभ होतोय हे तुम्हाला पण कळलं असेलच. तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत बरेचसे प्रश्न सुटत असतील तर तुम्ही मला निश्चितच कमेंट करून सांगत जावा, ताई अशा स्वरूपाचे तोडग्याचे तुम्ही व्हिडिओ बनवा, मी तुमच्यासाठी निश्चितच बनवत जाईन. आणि आपल्या व्हिडिओला निश्चित सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या एका एका कमेंटची गरज आहे, कारण घरोघरी आज एका एक स्वामी सेवेकरी आपल्याला बनवायचं आहे, स्वामींना पोचवायचं आहे प्रत्येक घरात. हे कार्य प्रत्येकानंच करायचं आहे, हे माझे तुमचे नाही तर आपल्या सर्वांचे आहे, असे समजून तुम्ही आपल्या व्हिडिओला शेअर करत जावा.
बेल आयकॉनवर सगळे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचले जातील, सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या माहिती स्वरूपात तुमच्या घरातील जर काही टेन्शन असेल, काही गोष्टी असेल, ह्या तोडग्यामार्फत दूर होतील आणि तुमची प्रचंड सेवेत वाढ होईल. त्यामुळे तुमच्या घरातील संकट बाजूला होतील, तुमच्या घरातील अलक्ष्मी बाहेर जाईल, घरात लक्ष्मीचा वास राहील. सद्गुरू श्री स्वामी समर्थ तुमच्या घरात निवासस्थानाला येतील. परमपूज्य गुरुमाऊलींचा कायमस्वरूपी आशीर्वाद राहील. कारण दिंडोरी प्रणित मार्गातील हे सगळे आपले पुस्तक आहे, सॉरी ग्रंथ आहेत. याला आपण पुस्तक म्हणण्याचा काही अधिकार नाही. हे सारे ग्रंथ आहेत. हे ग्रंथ आपले खूप लाभाचे आहेत, खूप प्रचितीच देणारे आहेत आणि हे साक्षात आपल्या गुरुमाऊलीने आपल्यासाठी केलेले तोडगे आहेत, संसार उपयोगी तोडगे आहेत. प्रत्येकाचा मी नंतरसुद्धा व्हिडिओ बनवणार आहे, कारण फार मोठा व्हिडिओ होईल एका एका गोष्टीवर बोलायचं म्हटलं तर. सातत्याने तोडग्याचे व्हिडिओ हो केले जाणार आहेत, कारण तुमचे प्रश्न सगळे सुटले जाणार आहेत ह्याची मी खात्री बाळगूनच प्रत्येक व्हिडिओ बनवत आहे आणि ते तुम्ही सेवा करा एवढंच माझी इच्छा आहे. स्वामी समर्थ महाराजांची इच्छा समजा आणि त्या सेवेला लागा. परत तुमची काही टेन्शन असतील, तुमची काही संकट असतील, तुमच्यावर काही वाईट प्रसंग आला असेल तर तुम्ही निश्चितच माझ्याशी शेअर करू शकताय. त्यावरही मी तुम्हाला त्याच्यावर त्या प्रश्नावर तुम्हाला त्याचे उत्तर देईन आणि तुम्ही जी काही तुम्हाला सेवा देईन ते तुम्ही मनापासून करा. त्या से त्या सेवेने तुमची निश्चितच प्रचिती होते की नाही तेही पहा. अनुभव घ्या स्वामींचा, आपल्या शंभर टक्के अनुभव येणारच आहे ह्याची मला खात्री आहे. कारण ज्या गोष्टी आहेत त्या माझ्या बाबतीतसुद्धा घडलेल्या आहेत आणि या सेवेनेच मला बाहेर काढलेलं आहे. हे सेवा घरात उगाच आलेली नाही, भरपूर वाचन असते, भरपूर गोष्टीचं हे असतं, माझं वाचन विथ सेवा असते. एकही दिवस जात नाही की माझी सेवा गुरुमाऊलींच्या बाबतीतची झाली नाही आहे किंवा स्वामी समर्थ महाराजांची झालेली नाही किंवा स्वामी समर्थ महाराजांचे नाव आले नाही किंवा कोणती शंका अनुशंका बाबतीत निवारण झाले नाही. स्वामी समर्थ महाराज उगाच कुणाच्या आयुष्यात येत नाही. स्वामी समर्थ दहा दहा जणात एकाला उगाच निवडत नाही ह्याची पुण्याई जर आपण मांडलीच पाहिजे, कारण आपल्या काहीतरी मागच्या जन्माचे कर्म चांगले असतील म्हणून महाराजांनी आपल्याला सेवेकरी म्हणून निवडलेले आहे आणि ते सेवेकरी म्हणून निवडलेल्याचं दान आपण दिलं पाहिजे, आपण केलं पाहिजे. ह्या सेवेकरी पदाचं मानपान आपण स्वीकार केला पाहिजे आणि आपण खरंच सेवा मार्गातून सेवा करून आपले प्रश्न तर आपण सोडवणारच आहोत, पण आपल्याला जो मोक्ष आहे तो मोक्षसुद्धा भेटला जाणार आहे. ह्याच्यासाठी तर माणूस धडपडत असतोय. मोठमोठी लोकं बघा कामधंदा करतात पण प्रचंड पैसा एकदम दान करून देतात. तुम्ही बघितले का हो पंढरपुरात कुठल्याही के अक्कलकोटच्या केंद्रात जावा, अन्नदान किती लोकं घालतात, किंवा नरसोबाच्या वाडीला, बालाजी देवाला किती कोट्याधीश लोकं का दान देतात?
कारण त्यांच्याकडून वाईट साईड कृत्य झालेलं असतं, त्याचं निवारण करण्यासाठी ते भरपूर अशा स्वरूपात निम्मा पैसा अन्नदानासाठी जातो आणि त्याचे पुण्य त्याला ऑटोमॅटिक लागते. म्हणजे ते सुद्धा माणसं पुण्य कमवायचं काम करतच असतात ना. म्हणूनच प्रत्येकानं पुण्य हे कमवलंच पाहिजे. कारण जाताना कोण सोनं नाणं बंगला गाडी घेऊन जात नसते, तर आपलं आपलं पुण्य घेऊन जायचं असतं, चांगल्या कर्माचे भोग घेऊन जायचे असतात. तेव्हा कुठेतरी आपल्याला मोक्षाची सद्गती लाभते, मोक्ष लाभतो. मृत्यूच्या जवळ आल्यावरच माणसाला कळतं मृत्यू यातना काय असतात ती, पण तेव्हा वेळ नसते, तेव्हा काळ नसतो, तेव्हा सोसण्याच्या पलीकडे कुठलीही गोष्ट नसते. हे सगळ्यांना मनापासून मी सांगते आणि सेवेले लागा. आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरू श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री.